नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण त्रिपुरवातची सेवा करत असतो. त्रिपुरवात म्हणजे तरी नेमकं काय, तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती अशा एकत्रित करून त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या असतात. त्याला आपण म्हणतो त्रिपुरवात. तुम्ही घरी 750 वाती वळू शकता किंवा तुम्हाला धार्मिक वस्तू ज्या ठिकाणी मिळतात त्या दुकानांमधून त्रिपुरवात तुम्ही विकत घेऊ शकता. प्रथमतः तुम्हाला करायचं असं आहे की एका पणतीमध्ये किंवा एखाद्या दिव्यामध्ये तुम्हाला गाईचं शुद्ध तूप किंवा दिव्याचं तेल तुम्हाला घ्यायचं आहे. प्रथमतः तुम्हाला जी वात आहे त्या वातीची तुम्हाला विधिवत अशी पूजा करून घ्यायची आहे. मी त्यांना हळद, कुंकू, अक्षदा आणि पुष्प वाहत आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून. आता ह्या वातीचा जो पुंजका आहे तो ह्या तेलामध्ये आपल्याला भिजवायचा आहे. त्रिपुरी वात अशा प्रकारे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि प्रज्वलित झाल्याची दिव्याची आपल्याला हळद, कुंकू आणि पुष्प घालून पूजा करायची आहे, अगरबत्ती दाखवायची आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची.